नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. सरकारच घेणार शिक्षकांची परीक्षा, सेमी इंग्लिश शाळांमधील शिक्षकांची नोकरी धोक्यात. विद्यार्थ्याची परीक्षा घेणाऱ्या शिक्षकांनाच आता परीक्षा द्यावी लागणार आहे. सेमी इंग्लिश शाळांमधील शिक्षकांची सरकार परीक्षा घेणार आहे आणि या निकालावर शिक्षकांची नोकरी आता अवलंबून आहे आणि म्हणून स्पष्टीकरण करणं आवश्यक आहे. Semi English medium school teacher job साठी सेमी इंग्लिश शाळांमधल्या शिक्षकांसाठी एक धोक्याची घटना आहे. सेमी इंग्लिश शाळांमधील जे शिक्षक 2022 मधील शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन किंवा बुद्धिमत्ता चाचणी उत्तीर्ण झाले आहेत, त्यातील इंग्रजी माध्यमातील शिक्षण घेणाऱ्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येईल. याशिवाय या शिक्षकांनाच इंग्रजी भाषेशी संबंधित संस्थेशी कौशल्य चाचणी घेण्यात येणार असून त्यात शिक्षकांची कामगिरी असमाधानकारक राहिल्यास त्यांची सेवा समाप्त केली जाणार आहे. त्यामुळे अनेक शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या आहे. याबाबतचे आदेश शिक्षण आयुक्त, राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी दिले आहेत. पवित्र पोर्टलवर सेमी इंग्लिश शाळांकरता नोंदवण्यात आलेल्या मागणीला अनुसरून 2022 मध्ये सकारात्मक एक परीक्षा घेण्यात आली होती. त्यातील उत्तीर्ण शिक्षकांचीच आणखी एक कौशल्य चाचणी घेतली जाणार आहे. नेमका काय आहे शिक्षकांच्या परीक्षेच्या संदर्भात सरकारचा आदेश, तो आपण स्पष्ट करूया. शिक्षण सेवकाच्या नियुक्तीनंतर शिक्षण सेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्य चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, प्रादेशिक विद्या प्राधिकरण, छत्रपती नगर या इंग्रजी भाषेशी संबंधित संस्थेकडून घेण्यात येणार आहे. पवित्र पोर्टलवर सेमी इंग्रजी शाळांकरता नोंदवण्यात आलेल्या किंवा येणाऱ्या मागणीस अनुसरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मध्ये प्राप्त झालेल्या गुणानुसार इंग्रजी माध्यमातून व्यावसायिक पात्रता धारण करणाऱ्यामधून शिफारस करण्यात येणार आहे. या कौशल्य चाचणीत गुणवत्तेनुसार संबंधित शिक्षण सेवकाचे कौशल्य ज्ञान असमाधानकारक असल्याचे आढळल्यास त्याची सेवा समाप्त करण्यात येईल, अशी अट नियुक्ती आदेशात स्पष्टपणे नमूद केली आहे. आणि अशी स्पष्ट सूचना राज्याचे शिक्षण आयुक्त सुरेश मांढरे यांनी दिली. Turning now means turning point. शिक्षक भरतीच्या राज्यातील हजारो पात्रता धारकांमध्ये उत्सुकता आहे.
त्यामध्ये इंग्रजी आणि मराठी माध्यमाच्या उमेदवारामध्ये वाद निर्माण झाले आहे. त्यामुळे राज्य शासनामध्ये सध्या केंद्र शाळासाठी किंवा केंद्रीय शाळेसाठी मागणी केलेले साधन व्यक्तींच्या जागा तूर्त राखून ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत परिपत्रक राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी प्रसिद्ध केले असून त्यातील जिल्हा परिषदेच्या सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना कारवाई करावी असेही स्पष्टपणे सूचित केले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमधील इंग्रजी माध्यमाच्या प्रचलित शासन धोरणानुसार बळकटीकरण करण्याच्या दृष्टीने प्रसिद्ध करण्यात आलेल्या दिनांक 22/10/2023च्या शासन निर्णयानुसार प्रत्यक्ष कार्यवाही करण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीकडून शिफारस प्राप्त झाल्यानंतर पुढील आवश्यकतेनुसार कार्यवाही केली जाणार आहे. सध्या पवित्र प्रणालीमध्ये नोंद केलेल्या मागणीमध्ये शासन निर्णय 19/6/2023 नुसार सेमी इंग्रजी व शासन निर्णय 13/10/2023 मधील तरतुदीनुसार साधन व्यक्तीसाठी अशा दोन्ही प्रकारच्या शिक्षकाची मागणी नोंद केली असल्यास साधन व्यक्तीसाठी मागणी कमी करून केवळ सेमी इंग्रजीसाठी शिक्षक पदाची मागणी नोंद करावी. तसेच येत्या 30 जानेवारी पर्यंत पवित्र पोर्टलवरील जाहिरातीविषयी कार्यवाही पूर्ण करावी असे परिपत्रकात म्हटले आहे. आणि अशा प्रकारचं शासनाने एक आदेश काढून आता शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या आहे. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks. धन्यवाद.